तुम्ही सांगा तुम्ही काय उत्तर दिलं सक्तीच्या रजेवर पाठवलं जाईल पाठवलं जाईल आज पाठवा आज फौजदारी गुन्हे दाखल का आणि करत त्याच्यावर त्यानं फसवलंय वेळ गेला वय गेलं आयुष्य गेलं आणि या दरम्यान जर दर आत्महत्या झाली असते तर या अधिकाऱ्याने काय केलं असतं भरून दिलं असतंय मुख्यमंत्री साताऱ्यातले आहे अशी हिंमत केली त्यानं कशी हिंमत केली अरे जिथं वाघ असत तिथं अशा बकऱ्या किकऱ्या किरल्याने पाहिजे बि मला वाटतंय या सभागृहामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त वेळ अधिकाऱ्याच्या काम चुकरपणामध्ये जातो तारांकित सगळे जर तपासले यांना या प्रश्नाचं जर संशोधन केलं विधानसभेच्या कामकाजाचं संशोधनच होणं गरजेचं आहे की का कोणते कामं जास्त येतं प्रश्न कोणते जास्त येत एकतर अधिकाऱ्याच्या ना चुकीमुळं त्यांच्या भ्रष्टाचारामुळं आमच्या सभागृहाचा हा वेळ जातो हे कायदे मंडळ आहे आणि आम्हाला सभागृहात वेळ घालावं लागतं कायदा केल्यानंतर अंमलबजाणी होत नाही म्हणून हे अतिशय दुःखाची गोष्ट आहे तालिका अध्यक्ष म्हणून तुम्ही हे खरं तर निर्णय घेतला पाहिजे का असे अधिकारी तुम्ही सांगा तुम्ही काय उत्तर दिलं सक्तीच्या रजेवर पाठवले जाईल पाठवलं जाईल आज पाठवा आज आणि फौजदारी गुन्हे दाखल का आणि करत त्याच्यावर त्यानं फसवलंय त्या माणसाला तिथे त्याला हेलपाड मारावं लागले कोर्टामध्ये मा त्याचं शारीरिक नुकसान झालं वेळ गेला वय वे गेलं आयुष्य गेलं आणि या दरम्यान जर आत्महत्या झाली असते तर या अधिकाऱ्याने काय केलं असतं भरून दिलं असतय काय होत अस अध्यक्ष महोदय आमचं प्रशासन तुमच्या मंत्र्याचा कारभार हे साताऱ्यातला आहे आणि मुख्यमंत्री साताऱ्यातले आहे कशी हिम्मत केली त्यांना कशी हिंमत केली अरे जिथं वाघ असत तिथं अशा बकऱ्या फिरल्या फिरल्याने पाहिजे मला वाटतं तुम्ही हा वचका दाखवा त्याच्यावर गुन्हे दाखल करा फौजदारी गुन्हे शेवटा खर्च आला अशी ऑर्डर करा ते सगळे वसूल करा आणि आजच्या सक्तीवर पाठवा मंत्री महोदय सन्माननीय बच्चूबाबांनी सांगितलं तस त्याच पद्धतीचा निर्णय आणि निर्देश दिले जातील आजच सक्तीच्या रजेवर पाठवण्यात येईल परंतु एखाद्या अधिकाऱ्यावर उद्याच्या उद्या काही कारवाई करण्याची जर भूमिका घेतली तर कोर्टामध्ये जातात म्हणून पंधरा दिवसामध्ये मंत्रालय स्तरावर अधिकाऱ्याकडनं चौकशी केली जाईल कारण ऑलरेडी जिल्हाधिकाऱ्यांनी तो प्रस्ताव मंत्रालयाकडे पाठवलेलाच आहे आणि म्हणून अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचा काही प्रश्न येत नाही जे अधिकारी याच्यामध्ये आहेत त्यांना आजच सक्तीच्या रजेवर पाठवण्यात येईल पंधरा दिवसात अहवाल घेऊन जर गुन्हे दाखल करायला लागले तर फौजदारी गुन्हे देखील के, दाखल केले जातील बाबा उत्तर समर्पक दिलेला आहे त्यांनी बरं शिवेंद्र अधिकारी माझी विनंती आहे की तिथं एक अधिकारी नाही आहेत बरेच अधिकारी या सगळ्याच्यामध्ये लिंक आहे ती त्यामुळे सर्वांवर कार्यवाही झाली पाहिजे एकाला नाही सर्व एक ना, ना, जे ती एक पूर्ण चेन आहे सह आयुक्त या चारही लोकांना तातडीनं आज सक्तीच्या रजेवर पाठवलं जाईल त्यांना त्यांची इन्क्वायरी केली जाईल पंधरा दिवसामध्ये आणि त्याच्या अहवालामध्ये जे काय येईल त्याच्यावर कारवाई केली जाईल भले त्याच्यामध्ये फौजदारी दाखल करावी लागली तरी चालेल फौजदारी दाखल केली जाईल लक्षवेधी क्रमांक